नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री Majhi ladki bahin yojana या योजनेवरची जी काही सध्या लाडक्या बहिणींची केवायसी सुरू आहे, या केवायसी करताना महिलांचे जी काही केवायसी आहे, ही केवायसी करताना अनेक अडथळे निर्माण होत आहेत. या अडथळ्यांबाबत चर्चा करणार आहोत. त्यासोबतच आता बऱ्याच साऱ्या महिला अशा आहेत की त्या स्वतःच्या मोबाईलमध्येच आपली केवायसी करत आहेत किंवा आपल्या घरातल्या कोणत्या व्यक्तीकडून आपली केवायसी करून घेत आहेत. तुरळक महिला ज्या आहेत त्या ऑनलाईन सर्व्हिस सेंटरवाल्याकडून केवायसी करून घेत आहेत. परंतु ज्या महिला शक्यतो आपल्या स्वतःच्या हातानं केवायसी करतायत किंवा घरच्या व्यक्तीच्या हातानं कोणी केवायसी करत आहेत, यांच्याकडून जास्तीत जास्त ज्या काही चुका आहेत, सिमिलर चुका म्हणजे सारख्या चुका या केवायसीमध्ये दिसून येत आहेत, होत आहेत. त्यासोबतच बऱ्याच साऱ्या CSC व केंद्राकडून देखील घाई गडबडीमध्ये या चुका निर्माण होत आहेत. त्यामुळे आता काय होणार आहे, ज्या महिलांनी या केवायसी करताना या चुका केलेल्या आहेत अशा महिलांची जे काय हप्ता आहे, जे काय पैसे आहेत हे बंद होण्याची देखील शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की केवायसी करताना कोणती चूक आपण करू नये, जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ सतत मिळत राहील, आपल्याला आपला हप्ता हा बंद होणार नाही. तर मित्रांनो, आपण आपल्याला माहीतच असेल की आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जाऊन आपल्याला आपली केवायसी करायची आहे. आता सुरुवातीला आपल्याला माहीत आहे, आपण जसे स्क्रीनवर पाहू शकता अशा प्रकारचे एरर जे काही आहेत हे 2-4 प्रकारचे एरर या वेबसाईटवरती येत आहेत. त्याच्यामुळे सध्या तरी ही वेबसाईट सुरळीत चालत नाही. दिवसभरातून 1 ते 2 केवायसी कंप्लीट सहज एक CSC करू शकतो, परंतु जास्त काही केवायसी कंप्लीट होत नाही. काही काही महिला व CSC जे आहेत हे रात्री अपरात्री जागून केवायसी पूर्ण करत आहेत. आता यामध्ये आपण हे एरर पाहिलेच, यासारखे जे काही एरर आहेत अनेक आहेत, OTP error असेल किंवा आधार नंबर तुमचा मॅच होत नाही या योजनेमध्ये, असे बरेच एरर या योजनेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु जरी आपण एरर न आल्या कारणाने आपण जरी पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर आपण स्क्रीनवरती पाहू शकता आपल्याला जी काही ज्या महिला आहेत, महिलांचा OTP घेतल्यानंतर आपल्याला नंतर महिलाच्या पतीचा किंवा महिलांच्या वडिलाचा आधार नंबर टाकून त्याचा OTP घ्यावा लागतो. तो OTP घेतल्यानंतर आपल्याला जो काय आपण स्क्रीनवरती पाहू शकता अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या ब्राउझरला आपल्याला दिसतो. यामध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचे आपल्याला उत्तर द्यायचे आहे. जे काही नाव आहे हे ऑटोमॅटिकली इथे फिल केले जाते, भरले जाते. त्यानंतर जे काय आपल्याला आपला जात प्रवर्ग विचारला जातो, इथं आपल्याला आपला जात प्रवर्ग भरावा लागतो. आता जात प्रवर्ग सहसा चूक करत नाहीत.
आता यामध्ये तुम्ही खालच्या बाजूला पाहू शकता, जे काय आपल्याला दोन प्रकारचे जे काही प्रश्न आहेत हे आपल्याला इथे दिसत आहे. ह्या प्रश्नांमध्येच खरीच गडबड होते महिलांकडून म्हणा किंवा ऑनलाईन सेंटरवाल्यांकडून म्हणा, बऱ्याच जणांकडून या दोन प्रश्नांमध्येच गफलत होते. ह्याच प्रश्नांची उत्तरे देण्यामध्ये चूक होते. त्यामुळे देखील शक्यता आहे की तुमचा जी काही केवायसी आहे ही रिजेक्ट होऊ शकते किंवा यामुळे तुम्हाला पुढील हप्ता मिळू शकणार नाही अशी देखील शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळे आता काय आहे, सुरुवातीला जो काही पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थे, स्वराज्य संस्थेच्या कार्यरत नाहीत, स्थानिक संस्थेच्यासाठी कार्यरत नाही, मध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. हा जो काही प्रश्न आहे, आता यामध्ये जो प्रश्न आहे हा प्रश्न मुळात उलट्या सुलट्या प्रमाणामध्ये विचारला असल्यामुळे अनेक जणांना अडथळा निर्माण होत आहे. हा प्रश्नच समजत नाही की हा प्रश्न नेमका काय आहे. बरेच जण काय करतात, हा जो काही प्रश्न आहे या प्रश्नावरती नाही असे उत्तर देतात. महिलांना किंवा जो काही आपला केवायसी करणार आहे त्याला वाटतं की हा प्रश्न आहे की माझे कुणीही सर्व्हिस करत नाही किंवा वेतन घेत नाही अशा वाटल्यामुळे इथं नाही उत्तर देतात. हे उत्तर देखील चुकीचे आहे. व त्यानंतर जो काही दुसरा प्रश्न आहे, हा दुसरा प्रश्न अति सोपा आहे, एकदम सोपा आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. हा प्रश्न कुणालाही समजून येऊ शकतो, त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर सर्व देत आहेत. परंतु आपण जो काही पहिला प्रश्न पाहिलेला आपण स्क्रीनवर देखील पाहू शकता, हा पहिला प्रश्नच खरा गोंधळ निर्माण करत आहे. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना चुका होत आहे. मित्रांनो, हे जे काही पहिला पहिला प्रश्न आहे, या पहिल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला होय द्यायचे आहे. कृपया करून कुणीही या प्रश्नाचे उत्तर नाही देऊ नये. जर आपण या प्रश्नाचे उत्तर नाही असे दिले तर आपल्या केवायसीमध्ये काही त्रुटी निर्माण होऊ शकते, आपला अर्ज रद्द देखील होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो माझी सर्व महिलांना किंवा जे काही केवायसी करणार आहेत यांना विनंती आहे, जो काही आपला पहिला प्रश्न इथे विचारला गेलेला आहे याचे उत्तर होयच द्यायचे आहे. जर आपण उत्तर नाही दिले तर आपला अर्ज रिजेक्ट होऊ शकतो, आपल्या अर्जामध्ये त्रुटी देखील निर्माण होऊ शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, शेतकरी योजनांची माहिती व अनेक सरकारी योजनांची माहिती रोजची रोज अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.